नमस्ते, मी उत्तम समाज माने. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकामध्ये मी शिरूर गटामधून या महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये अत्यंत अत्यंत प्रचंड अशा मताधिक्यानं या गटातील जनतेने, मतदाराने माझ्यावर विश्वास टाकून मला मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही रस्त्यावरला कार्यकर्ता म्हणून सतत 55 वर्षाची सेवा लोकांना सांगत होतो. त्या सेवेला लोकांनी सार्थ असा आज प्रमाणित केला आहे अशी माझी भावना होत आहे. म्हणून मी या बहादर मतदारांचे लाख लाख आभार मानतो आणि मी जे आपल्याला निवडणुकीच्या वेळी बोलत होतो की मी आपली सेवा इमाने इतबारे कसलाही लोभ आणि अपेक्षा न ठेवता विकास कामं करणार आहे.
नमस्कार, मी रवींद्र शामराव बोडके, वळसंगी पंचायत समिती गणामधून विजयी झालो आहे. मी माझं संपूर्ण श्रेय माननीय सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या मार्गदर्शनाने मी विजयी झालो. धन्यवाद.
सर्व जनतेचे, सर्व मतदार बंधू
मतदार जनतेचे आभार मानतो.
बाबासाहेब पाटलांचं.